तुमचा उत्साह जर बघितला तर पस्तीस मिनिट शिल्लक आहेत तर नरेंद्र पाटील साहेबांनी खूप बोलायला पाहिजे होतं खर तर ज्यांच्या वडिलाच्या त्यागातून सगळ्या मराठा समाजाला न्याय द्यायचं काम ज्या कुटुंबांनी केलेलं आहे असं म्हणजे अण्णासाहेबाला मराठा समाजाचं दैवत म्हणायला काही हरकत नाही एवढं मोठं काम त्या माणसाने केले आणि त्यांचे सुपुत्र आपल्या समोर इथं बोलत होते म्हणजे रामभो किती आहेत बघा कि नरेंद्र पाटील आले आणि पाशा पटेल बी आले आम्ही मस्करीत बोलत होतो आमच्या तिघाची वेगळी मस्करी होती पण तिथंच थांबली खर तर राम शिंदे प्राध्यापक होते राम शिंदे मला वाटते पंचायत समितीला सभापती होते मंडळी हा बरोबर आहे तर मला मुंडे साहेबांनी सांगितलं की जरा तुम्ही जामखेडमध्ये दौरा वाढवा म्हणजे काव साहेब तर म्हणले तिथं एक राम शिंदे नावाचा प्राध्यापक आहे आणि त्यांची मिसेस सभापती आहे आपणाला एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता या पोरातून तयार करायचा आहे आणि मग मी किती बार आलो होय किती बार आलो मी आणि तुम्हाला का बरं माहिती आहे का हे मोठं होणार आहे म्हणूनच आमच्या लोकाला लवकर कळत नाही आणि म्हणून तेव्हा मी एवढ्या चक्रा मारल्या आणि मग रामभाऊला त्या काळात दोन हजार नऊची जी उमेदवारी मिळाली त्यावेळेस मी आमदार होतो रामभाऊ च्या आमदार निवासवर माझं हो माझ हो, म्हणलं तुमचं तिकीट तुमच्या किशे आता मुंबईत राहू नका गावात जावा पण रामूला खरं वाटलं नव्हतं का तर ते शेवाळ्याला भेट होते हा <laughs> <laughs> तर मी म्हणलो शेवाळ्याला द्यायचं नाही होत पुन्हा तर आता समजा म्हणजे तुम्हाला दिल्लीचा नेता तयार करायचा आहे आणि ते शब्द खरं ठरलं की पुन्हा तेच राम शिंदे ग्रह जाला। या राज्याचा गृहमंत्री झाला एवढं मोठ स्वप्न मुंडे साहेबांनी बघितलं होत अरे जरा थांब की <laughs> तुला कशाला गुदगुले होते बाबा नो मी आजचं व्यासपीठ बघितल्यानंतर मला स्वप्न सुद्धा वाटलं कि शेवाळे वकील साहेब स्टेज वर हो येतील मला शॉकच बसला ते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्राध्यापक माधुआबा कुठे गेले हा ते बी दिसले म्हणजे राम शिंदेच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेले तीन उमेदवार स्टेजवर आहेत थांबा पुढच्या निवडणुकीत इथं ही सभा जर झाली तर पुढच्या निवडणुकीच्या राम शिंदेच्या प्रचाराला रोहित पवार सुद्धा या स्टेजवर राहतील काळजी नका करू असा हे चमत्कार राम शिंदेचा आहे मला शेवाळेकडे बैठल्यानंतर गुतगुल्या झाल्या बर गुतगुल ते आपलं दोस्त आहे म्हणून सांगला तुम्हाला परवा इंग्लंड मध्ये एक इलिझाबेथ टेलर नावाच्या हिरोईनच लग्न झालं लग्न होत अकराव आणि ती बी पहिल्या नवऱ्या बरोबर पत्रकारांनी विचारलं वर वर की अकरा लग्न पहिल्या बरोबर कस काय ते म्हणजे दहा बघितले सगळे हरामखोर सारखे होते म्हणून पहिल्यावर अन्याय नको म्हणून अकरा लग्न केलं साहेब सुन सगळं स्टेज बघितलं मी स्टेज माझ्या मागे ते भात बसले ते नाही नाही ते नाही दुसरे बारा वर्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते ते कुठे हा ते राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीवर तिकडे गेलेत म्हणजे राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यानंतर बारा वर्ष हा माणूस राष्ट्रवादीतला तो सोडून राम शिंदेच्या स्टेज येतो राळे भात सारखा प्राध्यापक जे की राम शिंदेच्या विरोधात निवडणूक लढून या तालुक्यामध्ये राम शिंदेपेक्षा पेक्षा तीन हजार मत जास्त घेतलेला माणूस अरे स्टेजवर येतो याच्यात कुठतरी पाणी मूर्तई ह्याच्यात पाणी एकच मूर्तय ही लढाई भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र सुरू झालेली आहे आणि तुम्ही सगळेजण तुम्ही सगळेजण भूमिपुत्राच्या सोबत आहे आणि राजपुत्राचं टंबरेल वाजवणार आहे हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे ते दोन तीन मुस्लिम कार्यकर्ते म्हणले हमकुरा मुसलमानानं भेचं काही कारण नाही हे शब्द जे काँग्रेसवाल्याची येतात ना निवडणूक आल्यावरच येतात पहिले येत नसतात तुम्हाला गम्मत सांगतो एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हातारी म्हात्याला जोळ जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता एक चोर आला चोर घरात आले आल्या म्हातारी ठना ना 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 बोंबरली आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली आता म्हाताऱ्याचं काम काय कि त्या चोराला शिव्या देणे मारणे ते म्हातारा तसं केलं नाही त्या चोराला म्हणलं दोन चार महिन्यात एकदा तू आल्याशिवाय ही माझ्या गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर वाले <laughs> मुसलमान आपल्या गळ्यात पडाव म्हणून अया म्हणता अरे कोण काही करत नाही मी पाशा पटेल पंचवीस वर्षापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये आलोय मी कुठे पाशा पटेल मी कुठे तर मी राज्याच्या कृषी मूल्यचा अध्यक्ष आहे या राज्यातले शेतकरी जे शेत माल पिकवतात त्याच्या मालाचा उत्पादन खर्च काढून दिल्लीला कळवायच्या महत्वाच्या आयोगाचा अध्यक्ष एका मुसलमानाला केलं भाजपने मला काय करायला पाहिजे होत मला हज कमिटीचा अध्यक्ष करायला पाहिजे होत मला वक्त बोर्डच करायला पाहिजे होत काही न जमलं तर कब्रस्तांचं करायचं होत तिकडं करायला पाहिजे ना अरे तिथं केलं नाही तर तुमच्या सगळ्याच्या मोबदला द्यायच्या आयोगाचा अध्यक्ष मला केले याचा अर्थ कर्तत्व असले की न्याय मिळत असले कोणी पक्ष पक्षाचा मी मैं अभिमानानं सांगतो दुसरं एक पद आहे जे तुम्हाला कुणालाही माहिती नाही काय पद आहे मला अरे दोन हजार पन्नास ला या पृथ्वीवर दोन डोळे दोन कान दोन हात दो पाय अशी आकृती शिल्लक राहायची शक्यता नाही म्हणजे मानव जात पृथ्वीवर राहायची शक्यता नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे या परिस्थितीमध्ये ही मानव जात वाचवायची कशी जगामध्ये पहिला प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू आहे एक टास्क फोर्स तयार केला मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी आदरणीय एकनाथ शिंदे आदरणीय देवेंद्र फडणवीस आदरणीय अजितदादा पवार तिघांनी मिळून एक टास्क फोर्स तयार केला त्या टास्क फोर्स नाव ऐका जरा चीफ मिनिस्टर एनवायरमेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट टास्क फोर्स याचे अध्यक्ष आहेत एकनाथ शिंदे आणि या अशा महत्वाच्या टास्क फोर्सचं कार्यकारी अध्यक्ष कोण आहे त्याच नाव पाशा पटेल आहे काय दिलं पाशा पटेल नाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हो पासष्ट वर्षात ज्या हरामखोर काँग्रेसवा आणि शेतकऱ्याची तुमच्या जे मेक मारले ना ती मेक काढायसाठी मोदी साहेबांनी सात लोकांची कमिटी केली आहे आणि त्या सात देशातल्या सात लोकांपैकी एक नाव पाशा पटेल आहे माझे चौदा समितीवर आहे भारतीय राम भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद असत पर्या देशात एक माणूस आहे एक माणूस आणि चौदा पद असलेला मी एकमेव पाशा पटेल आहे त्याच्यामुळे काँग्रेस वाल्यानो मुसलमानाला आता गरज नाही मुसलमानानं तुम्हाला काँग्रेसने काय दिलंय आझादी के साठ साल मुसलमान बेहाल नोकरी में दो टक्के पचपन टक्के हमाल व पंजा तेरा करा या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हानायचे आणि पंजाने मुसलमान हन म्हणजे नाज करून टाका काय माहिला दे जा अरे आम्ही काय येडे कडूचे हो, का आम्हाला कळत नाही अरे गान गरे आम्हाला सगळं कळलाय रे आता कोणाकोनाची जिरवायची बी लक्षात आलेले आणि म्हणून या देशातल्या मुसलमानाने तेवीस टक्के मुसलमान बंगालमध्ये बंगालमध्ये काँग्रेस संपले सत्तावीस टक्के मुसलमान उत्तर प्रदेश मध्ये काँग्रेस तिथलं संपली तीस वर्षात बंगालमध्ये आणि यूपी मध्ये काँग्रेस एवढ्या मोठ्या संख्येनं मुसलमान असताना आली नाही त्याचा अर्थ मुसलमानांनी या देशातली काँग्रेस संपवायचं ठरवलेलं आहे तुम्ही सुद्धा वीस तारखेला या तालुक्यातलं काँग्रेस नेस्ट नाबूद करा जर तुम्हाला जगायचं असेल तर ज्याला ज्याला जगायचंय त्यांनी कमळाला हाना आपल्या काही म्हणून तुम्हाला सांगतो मला वाटायचं की रामभूच कस होईल पुढी तर लई मोठी ताकद आहे पण ते प्राध्यापक घायला बघितलं ते लई बेकार माणूस आहे ते रामभाऊ तुम्ही एक घाया तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय ठेवत नाही त्या प्राध्यापकाचा खेळ कसं माहितीये का आमच्या जिल्ह्यात एक एस पी होता त्यानं म्हणायचं एक हात मे गीता आणि दुसऱ्या हात मे जिवता तस त्याच तुम्ही त्याची काळजी करू नका आणि मग सगळ्या तालुक्यातले सगळे पुढारी सगळ्या जातीचे पुढारी आणि सगळे मागच्या बारला राम भाऊची दिंडी काढायला हलते गरज सुद्धा कसा गुटगुटीत मा सगळे हे hey, सगळे पवारकर गेले होते देवाची आळंदी म्हणून पण ह्यांच्या लक्षात आलं अरे देवाची आळंदीला नाही पोचलो आपण चोराच्या आळंदीला आणि म्हणून सगळ्याचा ब्रह्मनिराध झालाय आणि म्हणून सगळ्यांच्या निकाल बघायची गरज आहे का निकाल ऐकलं ते रोहित पवार म्हणलं मन उसा काय माझ्यासारखं एक जण होत मन त्याने बायकोला म्हणलं मन बायको म्हणती मन मै नाही पैदा होता था तू किसे कर लेता था बायको नवऱ्याला म्हणले मन मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो त्रास माझ्यासारखं कडू होत मन त्यानं म्हणलं तुझ्या मायला करून घेतलो अरे ऊसाची धमकी देतो तुम्ही आम्ही आता बांबू आणले उसाला बांबू लावायचं काम करायचं नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला मी कोण आहे ते माझं भाषण पहिलं सांगितलं अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी कुठला पीक हा आणि ते बी गिरीश लावून ठेवायच बापू आय काळजी करू नका तुम्ही ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची अरे एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतय एक हेक्टर बांबू लावलं वीस लिटर पाणी लागते मायला पाणी कमी मेहनत उत्पन्न जास्त त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा ते म्हणाल बांबू पासून का करता येते लई करता येते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही माझं तोंड हलकट आहे काहीतरी काही बोलून जाईल तिच्या आईला पण मी सोजवळ सोजवळ बोलतो बोलाय बेकार बोलत नाही तर मी हायच बेकार पण आता बोलायचं नाही एक गोष्ट लक्षात ठेवा नरेंद्र पाटलांनी सांगितला की पाशा पटेल पीक आणलंय होय हे माझा चष्मा आहे त्यांनी पहिलंच सांगितलं ते म्हणून काही लोक मला काय म्हणतात अरे सदुसष्ट वर्षाच्या वयामध्ये पोरा सोरा ठारक फॅशनेबल चष्मा कशाला घातलेस तुझं वय कमी झालं काय मी म्हटलं वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही तरुण होणार नाही हे बांबू हे चष्मा फॅशनेबल नाही हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा हे लोखंडाचं नाही हे प्लास्टिकचा नाही आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसने आमची जी जिरोली ती जे खुट्ट हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांच्या ठोकायचं काम करायचंय आणि म्हणून बांबू पासून काय होतं खर्च आता मला वेळ नाही मी लई बघा घड्याळ दहा हजार रुपयाचा घड्याळ आहे माझी माय ऐकलं का शेतकऱ्यान तुम्ही आता भ्यायचं काही कारण लक्षात ठेवा फक्त आता पंधरा मिनिट शिल्लक आहेत आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल बरोबर आहे का मला क्यू यू की बातमी होईल उद्या आमदारलाच बोल असं काहीतरी होईल आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आणि संख्या बघितल्यानंतर एक शंभर टक्के अरे तुम्ही काय काही का तुम्हाला पैसा पाहिजे तुम्हाला विकास पाहिजे बारामती कशात झाली बारामती झाली दिल्लीची मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती म्हणून मी आज रोहित पवारला सांगतो रोहित पवार या तालुक्याचा विकास पैशाने होणार आहे पैसे कुठे आहेत दिल्लीत दिल्लीत पैसे कुठे आहेत तिजोरी तिजोऱ्याला कुलूप आहे कुलपाला किल्ले आहे कमळाची पैसे आहेत पण कमळाचं आहे माय तुतारीची किल्ली घाटल्यावर कुलूप उघडत नाही ते कमळाचीच कुल्ली घाला लागणार आहे आणि म्हणून ऐका वीस तारखेला मतदान आहे तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला राम शिंदे नामदार होणार आहे आणि म्हणून तुम्ही ही लढाई राजपुत्र विरुद्ध भूमिपुत्र या लढाईमध्ये तुम्ही विजय व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो इथंच थांबतो जय हिंद जय भारत गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन प्रेस करा